प्रभुगुण गाई नित्य निरंतर सोडिन निज अभिमान. पूजा करतो तुझी भगवान, पूजा करतो तुझी भगवान. पान फुलावर त्याची सत्ता, चराचराची तो गुणवत्ता. तुझ्या जिभेवर सतत शिंचतो पय म्हणून जीवदान. पूजा करतो तुझी भगवान, पूजा करतो तुझी भगवान. प्रभु गुण गाई नित्य निरंतर सोडून निज अभिमान. पूजा करतो तुझी भगवान, पूजा करतो तुझी भगवान. सत्ता वित्त महत्ता कळते, जेथे प्रीत प्रभूची फुलते. पुन्हा अर्पिरे प्रभुचरणी ती विसरुनी सगळे भान. पूजा करतो तुझी भगवान, पूजा करतो तुझी भगवान. पाप पुण्य मग कसले त्याला, देवाचा जो अंकित झाला. अंतिम जागा हरी अंकावर, ठेव तिथे तू ध्यान. पूजा करतो तुझी भगवान, पूजा करतो तुझी भगवान. प्रभु गुण गाई नित्य निरंतर सोडून निज अभिमान. पूजा करतो तुझी भगवान, पूजा करतो तुझी भगवान. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. श्वासासंगे व्हावा प्रभु सवास, झोपता उठता जेवता खास. जीवनास समजा प्रभु प्रसाद, जीवनास समजा प्रभु प्रसाद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद.
उठता सकाळी पहिल्याने करदर्शन करू प्रेमाने. ऐकूया आपण ऋषींचा स्वाद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. हाताच्या मुळात शारदा स्वाद, हाताच्या मुळात शारदा वास, कराग्री वसते लक्ष्मी खास, कराग्री वसते लक्ष्मी खास, मध्ये हातांच्या हरीचे पाद, मध्ये हातांच्या हरीचे पाद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. करूया बुद्धीला ज्ञानोपदेश, आगळा कर्माचा नव संदेश, हातात भक्तीचा भरला नाद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. भोजन मानूया प्रभू प्रसाद, त्यानेच येईल मधुर स्वाद. जेवताना करूया कृष्णास याद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद. झोपण्यापूर्वी स्मरूया राम, ईश मांडीवर खरा आराम, स्मरूया अंतरी प्रभूचे पाद. तीन गोष्टी ठेवू सतत याद, जीवनात आणूया मधुर स्वाद, जीवनात आणूया मधुर स्वाद. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.